इथं झाल्या. अ, आपलं भोसले मॅडमच्या डोळ्यातले आसू आपण पाहिले आणि आसू येणं हे साहजिक आहे आणि मनमोकळं होण्याचं एक ते लक्षण आहे. मी बघत होतो की ही कशा आसू कसे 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 साठतात आसू आणि कशासाठी येतात. मॅडम उठल्या, गिर मॅडम उठल्या आणि त्यांनी असा ब पाय ज्यावेळेस उचलत होत्या त्यावेळेस त्यांचा तोल गिर गिर साहेब त्यांचा तोल इथं असं बसून सांभाळत होते. म्हणजे
काय अतूट नातं, प्रेमाचं नातं त्यांचं.
हा म्हणजे हे अतूट नातं असतं आणि त्याचा परिणाम म्हणून डोळ्यात आसू येणे हे साहजिक आहे. पावसाचे दिवस आहेत आणि पावसातली मला पावसा फारसं काही इकडं ही नसल्यामुळं मी पावसाकडे तिकडं आणि मातीकडे जाऊ आपण. तर मी म्हणालो, भिजली सारी माती रान ओले ओले, भिजली सारी माती रान ओले ओले, चिखलामध्ये खेळायाला मित्र माझे आले,
वा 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 वा
क्या बात है!
चिखलामध्ये चिखलामध्ये खेळायाला मित्र माझे आले, वाऱ्यावरती स्वार होऊनी ढग लागले धावू, वाऱ्यावरती स्वार होऊनी ढग लागले धावू, मेघांची ती चाहूल ऐकून कोकिळ लागे गाऊ, ढग लागले धावू, ढग लागले धावू, ढग लागले धावू.
वा
गवत पाही टवकारून मग झाड सांगे नवलाई. गवत बुरट होतं आणि झाड उंच होतं, पण गवताला अंदाज येत नव्हता की पाऊस कुठवर पडला, म्हणून गवत विचारित होतं झाडाला. गवत पाही टवकारून मग झाड सांगे नवलाई, हिरवळ पसरली चोहीकडे अन नाहून गेली अंबराई, झाड सांगे नवलाई, झाड सांगे नवलाई, झाड सांगे नवलाई. गवतामध्ये लपून बसल्या येवल्या येवल्या वाटा, गवतामध्ये लपून बसल्या येवल्या येवल्या वाटा, ओल्या ओल्या टाचे मध्ये रुतला तेव्हा काटा, लपून बसल्या वाटा, लपून बसल्या वाटा, लपून बसल्या वाटा.
वा वा.
आठवण होते त्या क्षणाची, आठवण होते त्या क्षणाची गाई हंबरताना. आठवण होते त्या क्षणाची गाई हंबरताना. आम्ही चिंब चिंब भिजलो होतो, भिजलो होतो गुरे ओळताना. चिंब चिंब भिजलो होतो गुरे ओळताना. चिंब चिंब भिजलो होतो गुरे ओळताना. कुठे गेल्या गाई आता, कुठे गेले मित्र सारे, कुठे गेल्या गाई आता, कुठे गेले मित्र सारे, कुठे गेल्या गाई आता. आठवणीच्या आठवणीच्या हिंदोळ्यावर मी झोके घेतो आता,
क्या बात.
मी झोके घेतो आता. आठवणीच्या आठवणीच्या हिंदोळ्यावर मी झोके घेतो आता. आठवणीच्या हिंदोळ्यावर मी झोके घेतो आता.